मजाक उड़ाना आसान होगा, लेकिन सीयून वो लड़का नहीं है जो किसी के सामने झुक जाए. उल्टा वो योंगबिन को आंखों में आंखें।
छान आहे.
तभी थर्ड अंपायर बीच में आ गया, क्योंकि रिप्ले में देखा गया कि अश्विन का पैर लाइन से बाहर था और ये एक no.
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे बघा वाजलेले आहेत पहाटेच्या तीन वाजून चोवीस मिनटं झालेली आहेत आणि वार आहे मंगळवार, दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. तर आता इथे ना मी पहाटे उठले आणि तसं तर ना माझा साडेतीनचा अलाराम असतो रोजचा, पण कधी कधी ना असं होतं की स सव्वा तीनला किंवा तीन दहाला किंवा कधी कधी तर रात्री दोन दहालाच जाग येते, असं होतं कधी कधी. कारण की ना मनामध्ये एक हे असतं, जबाबदारी असते आणि त्यामुळं ना धासत असते, त्यामुळे ना अचानकच जाग येते आणि वेळेच्या अगोदर जाग येते. तर इथे ना मला तसं तर सव्वा तीनला जाग आली होती, पण नंतर ना मी थोड्या वेळ बसले आणि त्यानंतर मग आता उठून आली आहे इथं फ्रेश व्हायला. तर इथे मी ब्रश वगैरे केला, त्यानंतर फेस वॉश वगैरे केला आणि आता चालली आहे मी किचनमध्ये. तर इथे डबा बनवायचा होता आणि पहाटे ना असं खिडकी उघडली ना तर खूप थंडगार हवा येते, छान हवा येते. त्यामुळं मी ना पटकन अगोदर हे काम करते, खिडकी उघडायचं. आणि गॅस पण पेटवण्याच्या अगोदर ना घरातल्या जेवढ्या काही खिडक्या, दरवाजे, दरवाजा नाही उघडला तरी चालेल, पण खिडक्या तर कमीत कमी उघडायला पाहिजे, कारण की मोकळी हवा असली पाहिजे गॅस जर आपण पेटव पेटवणार असाल तर. तर आता इथे ना मी अगोदर थोडंसं ना गरम पाणी करून घेते पिण्यासाठी आणि त्याचसोबत ना इथे चपात्या वगैरे बनवण्यासाठी जे काही भांडे वगैरे लागणार आहेत ते पटापट मी धुवून ठेवते. आणि प्रत्येक भांडे ना आता रात्रीचं मी धुवून ठेवलेलं असतं, सगळं किचन वगैरे पुसून घेतलेलं असतं, पण तरीसुद्धा मी पुन्हा एकदा ते क्लीन करत असते. आणि इथे ना पिण्यासाठी थोडंसं पाणी कोमट झालं होतं, जास्ती गरम नाही करत, थोडंसं कोमट नॉर्मल पिण्यासारखं यावं एवढंच ते पाणी घेतलं. आणि त्यानंतर इथे ना मी भाजीसाठी तयारी करायला बसले. तर इथे कांदा, टोमॅटो वगैरे बसून सगळी तयारी करते आणि त्यानंतर मग पीठ वगैरे मळून घेते. आणि याच्यामध्ये जवळजवळ अर्धा तास तरी जातो कमीत कमी.
आणि आता इथे भाजीसाठी सगळं कटिंग वगैरे करून झालेलं आहे आणि त्यानंतर पीठ पण मळून झालेलं आहे. तर आता इथे ना लगेच मी चहा ठेवते, अद्रकचा चहा कोरा. तर साहेबांना कोरा चहा प्यायची सवय आहे. आणि इथे ना हे कढई वगैरे सगळे धुवून ठेवलेले आहे मी. तर आता ना लगेच भाजी पण बनवून घेते. आणि अगोदर भाजीला फोडणी दिली की नंतर चपात्या बनवायचं म्हणजे सगळं मॅनेज होतं व्यवस्थित. तर आता इथे ना मी अख्खा मसूर बनवणार आहे आज. तर रात्री ना अख्खा मसूर भिजायला टाकला होता मी. तर साहेबांच्या डब्यासाठी अख्खा मसूर आणि मुलांच्या नाश्त्यासाठी ना इथे मी ते हिरवं मूग असतं ना अख्खं, ते भिजायला टाकलं होतं एका दुसऱ्या डब्यामध्ये. तर तो बाजूला दिसतो ना, गॅसच्या बाजूला जो स्टीलचा डबा दिसतोय त्याच्यामध्ये हिरवं मूग भिजायला घातलं होतं रात्री. हे बघा हे. तर ना ह्याचे ना मी डोसे बनवणार आहे हिरव्या मुगाचे, नंतर नाश्त्याला होतील. तर आता फक्त ना हे अख्खा मसूर बनवून देते साहेबांना. तर आता इथे ना मी मसूरची रेसिपी वगैरे काही दाखवली नाही, नॉर्मल आपल्या भाजीसारखी भाजी केली. त्यानंतर साहेबांना डबा दिला आणि साहेब निघाले त्यांच्या कामावरती. तर पाऊस चालू होता बारीक बारीक, पण साहेबांना रेनकोट किंवा छत्री न्यायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे साहेबांनी ना अरे ते आजकाल ना म्हणजे पावसाळा असल्यामुळे साहेब रिक्षाने जातात, अपडाऊन करतात, बाईक नेत नाहीत. तर त्यांना रिक्षावाल्यालाच पार्किंगमध्ये बोलवलं खाली आणि मग तिथूनच ते रिक्षामध्ये बसून गेले डायरेक्ट स्टेशनला. आणि तिथून पुढे तर मग काही छत्रीची वगैरे काही गरज नाही पडत. फक्त स्टेशन म्हणजे घरातून गेटपर्यंत जाईपर्यंत छत्रीची गरज पडते, त्यानंतर छत्रीची गरज पडत नाही त्यांना. त्यामुळं ते नेत नाहीत, ओझं कशाला न्यायचं म्हणून नेत नाहीत ते. तर साहेब त्यांच्या जॉबवरती गेल्याच्यानंतर ना मी बाकीच्या उरलेल्या जे चपात्या होत्या, तीन ते चार चपात्या फक्त बनवायच्या होत्या, तर तेवढ्यासाठी कशाला फ्रीजमध्ये ते पीठ ठेवायचं, त्यामुळं ना मी पटापट आता याच्या चपात्या बनवून घेते. आणि त्यानंतर मग जेव्हा वैभव उठेल तेव्हा त्याच्या नाश्त्यासाठी ना ते हिरव्या मुगाचे डोसे बनवून देईन आणि डब्याला मात्र अख्खा मसूर आणि चपाती घेऊन जाईल तो. तर आता इथे स्वयंपाक सगळा उरकल्याच्या नंतर ना मी पटकन किचन क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर हे जे स्वयंपाकासाठी वगैरे भांडे काढले होते चहा पाण्यासाठी वगैरे, तर ते सगळे भांडे ना घासून ठेवते आता. आणि एकदाशी किचनचं काम उरकलं ना मग नंतर बेडरूमचं वगैरे क्लिनिंग करता येते. आणि बाकी म्हणजे मुलांना तर आता एवढ्या लवकर उठून काही फायदा नाही आणि एवढ्या लवकर उठवलं तर त्यांची शाळा तर उशिरा असते, त्यामुळं एवढं लवकर उठवत नाही मी. आणि बाकी पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं तर बाहेर वॉक करायला वगैरे तर जायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं ना थोड्या वेळ झोपू दे झोपू देते त्यांना आणि उशिरा उठवते थोड्या वेळ. आणि तोपर्यंत जेवढी कामं होतात तेवढी पटापट उरकून घेते मी.
आणि आता थोडं थोडं उजेड पडला होता, थोडं थोडं उ उजडलं होतं. तर मी ना पटापट हे बाल्कनीचं म्हणजे किचनची बाल्कनी जी आहे ना ते बाल्कनी वॉटर वॉश करायचं काम करून घेते आणि न त्यानंतर ना किचनची लादी पुसून घेते स्वच्छ. आणि मग एकदाशी किचनचं पूर्ण टॉप टू बॉटम काम झालं की मग नंतर नेक्स्ट खोली घ्यायची म्हणजे बेडरूम. तर कारण बेडरूम यासाठी घेते मी, कारण बेडरूम रिकामी असतं आणि तिथे क्लिनिंग करायला सोपं जातं. जिथं रिकामी खोली असते ना तिथं क्लिनिंग करायला सोपं जातं. तर बेडरूमची क्लिनिंग झाली ना त्यानंतर मग हॉलची क्लिनिंग करायला घेईन मी. तर इथे ना माझ्या किचनमध्ये ना किचन कॅबिनेट्स वगैरे नाहीत, त्यामुळं ना मी डबे वगैरे ठेवलेले आहेत इथे खाली. तर ते डबे वगैरे थोडंसं उचलून एकावरती एक ठेवून जो काही पसारा आहे तो काढून स्वच्छ लादी पुसून घेतली ना मग एकदम फ्रेश वाटतं किचनमध्ये. त्यामुळं ना मी अशा प्रकारे हातानेच किचनची लादी पुसून घेत असते. आणि बाकीच्या घराची मात्र ना मोपनीच पुसते, पण किचनची लादी मात्र मी हातानेच पुसते, कारण किचनमध्ये ना थोडंसं अडचण असतेच प्रत्येकाच्या किचनमध्ये. तर हंडा असतो, टप असतो, डबे असते, हे अशा प्रकारची अडचण असते. त्यामुळं ना सगळं इकडचं तिकडं करून स्वच्छ पुसून घेतलं ना रोजच्या रोज तर जास्ती घाण घाणेरडपणा होत नाही किचनमध्ये. तर आता बघा सकाळच्या सहा वाजलेले आहेत आणि खूप उजडलेला आहे, उजेड खूप पडलेला आहे. आणि इकडे ना माझ्या फ्लॅटच्या समोर पूर्ण मोकळं वातावरण आहे, त्यामुळं ना उजेड एकदम पडलेला असतो, म्हणजे काही अडचण वगैरे नाही. त्यामुळं ना उजेड एकदम ठळठळीत पडतो. असं आता आत्ताचं हे बघून ना असं वाटतंय की कमीत कमी साडेसात आठ तर वाजले असतील, पण असं नाही आहे, सहा वाजलेले आहेत सकाळच्या आणि एवढं उजडलेलं आहे बघा. तर आज ना मी बेडशीट चेंज करून घेतलं, कालच चेंज करणार होते पण कालचा दिवस ठेवला, कारण बेडशीट स्वच्छ होती त्यामुळं ठेवलं होतं. पण आज फायनली मी चेंज करून घेते. आणि त्यानंतर ही रजाई जी आहे ना ती रजाई मी जे एक दोन दिवसामध्ये धुवून टाकेन, कारण याला ना भरपूर दिवस झाले धुतलं नव्हतं. जसं पावसाळा चालू झाला आहे तसं धुतलं नव्हतं, त्यामुळं धुवून टाकेन. आणि याला ना सुकायला पण काही टेन्शन नाही, लगेच म्हणजे फॅनच्या हवेखालीसुद्धा चांगलं सुकतं हे. त्यामुळं फक्त पाणी गळेपर्यंत बाहेर टाकलं आणि त्यानंतर फॅनच्या हवेला टाकलं ना तर एकदम छान सुकून निघते रजाई.
तर त्यानंतर आता मी आले आहे हॉलमध्ये. तर आता फक्त हॉलची क्लिनिंग राहिली होती आणि त्यानंतर मग बाथरूम, वॉश बेसिन वगैरे घासलं की मग डायरेक्टली आंघोळ करायचं हे बाकी होतं. तर आता इथे ना मी मुलांना आतमध्ये जाऊन झोपायला सांगितलं बेडरूममध्ये, कारण हॉलची क्लिनिंग करायची होती. आणि जर यांची वाट बघत बसले ना की उठल्याच्या नंतर मग क्लिनिंग करेन असं जर वाट बघत बसले ना तर मग कामासाठी भरपूर वेळ होतो आणि त्यामुळं ना माझी पुढची कामं खूप रखडली जातात आणि खास करून तर यूट्यूबचं काम, त्यासाठी मग पुन्हा वेळ भेटत नाही. त्यामुळं मग माझी म्हणजे ही असते की पटापट कामं उरकावे आणि त्यानंतर मग मला कमीत कमी तीन चार तास तर लागतात यूट्यूबची म्हणजे व्हिडिओची एडिटिंग वगैरे करायला. त्यामुळंच मी पटापट आवरून घेत असते कामं. आणि मुलांना सांगितलं बेडरूममध्ये जाऊन झोपायला, तर आता ते कमीत कमी आठ वाजेपर्यंत तरी उठतील ते दोघंजणं. तर तोपर्यंत माझी सगळी कामं झालेली असतात आणि मग त्यानंतर मग त्याला नाश्ता वगैरे दिला वैभवला की तो जातो शाळेमध्ये आणि मग मी माझी एडिटिंग वगैरे करायला सुरुवात करते. तर इथे ना सोफ्याचं जे कॉर्नर आहेत ना त्या कॉर्नरमध्ये ना थोडंसं धूळ झाल्यासारखी झाली होती. तर ॲक्च्युअलमध्ये ना सोफ्याला ना कवर लावायला पाहिजे, पण मी काय अजून कवर वगैरे घेतलेलं नाही, लवकरच घेईन. पण तोपर्यंत नाही ते मी हे कपड्यांनी स्वच्छ असं पुसत होते सोफा, जे काही धूळ वगैरे त्याच्यावरती असते कॉर्नरवरती किंवा ह्या लेदरवरती वगैरे, तर ती धूळ सगळी ना कपड्यानेच पुसून घेत होते मी. आणि त्यानंतर डस्टिंग वगैरे सगळी झाली घरातली, टेबल वगैरे सगळं टिपाय आणि सोफा वगैरे सगळं पुसून झाल्याच्या नंतर ना मी फायनली आता लादी पुसून घेते. आणि लादी पुसून एकदाशी घेतलं की मग त्यानंतर मग पूर्ण घर जे आहे ते जास्ती वेळासाठी फ्रेश राहतं. तर आता इथे बघा किती वाजलेत, तर ब्राईटनेस थोडीशी कमी आहे, त्यामुळं इथे बघा सहा वाजून सत्तावन्न मिनिट झालेले आहेत. आणि माझं घर जे आहे ते पूर्ण एकदम फ्रेश झालेलं आहे, सगळं कामं झालेले आहेत क्लिनिंगची आणि स्वयंपाक पण उरकलेला आहे. आणि घर एकदम सकाळी सकाळी जर असा प्रकारे स्वच्छ घर बघायला भेटलं ना तर खूप छान वाटतं आणि दिवस पण एकदम चांगला जातो. कारण सकाळीच आपलं मन एवढं खुश होतं की माझी सगळी कामं लवकर लवकर आवरली. मला सकाळी ना थोडंसं उठायला थोडंसं तकलीफ होते एवढ्या लवकर उठायचं म्हणल्यावर, पण सकाळी लवकर उठल्यामुळे ना कामं अशा प्रकारे लवकर उरकतात.
तर इथे बघा किचन पण एकदम क्लीन झालेलं आहे आणि किचनची बाल्कनी, हॉलची बाल्कनी आणि बेडरूमची बाल्कनी, सगळ्या बाल्कन्या पण धुवून वगैरे झालेल्या आहेत. बाकी बाल्कन्या धुताना ना मी व्हिडिओ वगैरे केला नव्हता, कारण की सगळंच जर एकदम डिटेल काम दाखवायचं म्हणलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळं ना मी जेवढं पॉसिबल होतं तेवढं शूट करते आणि बाकीची कामं असंच करते. तर इथे बघा बाल्कनी पण एकदम आरशासारखी चमकते आणि एकदम स्वच्छ दिसते. तर सात वाजेपर्यंत माझी एवढी कामं झाली सकाळची. आणि आता फक्त ना कपडे धुवायचं बाकी आहे, कपडे निरम्यात घातलेले आहेत. तर त्या अगोदर ना मी इथे नाश्ता पण बनवून घेते लवकरच. तर इथे ना जे बास्केटमध्ये भांडे ठेवले होते ते भांडे मांडायचे राहिले होते मगाशी, तर ते भांडे अगोदर मांडून घेते आणि त्यानंतर ना मुलांच्या नाश्त्याची तयारी करते. आणि तुम्हाला वाटत असेल की एवढीशी मांडणी आहे छोटीशी आणि भांडे पण खूप कमी आहेत, तर ना मी जेवढे भांडे म्हणजे मला वापरायला लागतात ना फक्त तेवढेच भांडे मी ठेवली आहेत मांडणीवरती आणि बाकीचे जे भांडे आहेत ना ती मी पोटमाळ्यावरती ठेवलेले आहेत, कारण की उगाच अडचण नको घरामध्ये. आणि किचन मोठं जरी असेल तरीसुद्धा जर आपण विनाकारण जर अडचण करून ठेवली ना तर मग ते छोटंच दिसायला लागतं. त्यामुळं ना जेवढं अडचण कमी असेल आणि जेवढं स्वच्छ करता ये येत असेल आपल्याला किचन तेवढं मला बरं वाटतं. त्यामुळं ना मी जास्ती भांडे वगैरे जास्ती म्हणजे विनाकारणचे जे भांडे आहेत जे कधीतरी वापरायचे आहेत ती सगळी मी पोटमाळ्यावरती ठेवलेत आणि जे रोजमध्ये वापरायला भेटतात ना तेच भांडी फक्त मी इथे मांडणीला लावलेली आहेत. तर त्यामुळं थोडीशी कमी भांडे दिसत आहेत, नाहीतर भांडे आहेत माझ्याकडे भरपूर. आणि आता ना किचनवरचा सगळा पसारा मांडून झालेला आहे, सगळे भांडे वगैरे सगळे मांडले बा मांडणीला. त्यानंतर इथे ना थोडासा मी गुळाचा चहा केला आणि आता चहा आणि बिस्किट खाल्लं ना थोडंसं तर बरं वाटतं, कारण नाश्ता बनवायला असं पण थोडासा उशीर होतच असतो. त्यामुळं थोडंसं चहा आणि बिस्किट खाल्लं ना तर बरं वाटतं. कारण सकाळी म्हणजे सकाळी नाही पहाटे जेव्हा साहेब कामाला जात असतात त्या टायमाला मी चहा पिलेला होता, कोरा चहा. त्यामुळं ना एवढा उशीर झाला होता, म्हणजे जवळजवळ दोन तास तरी झाले. तर आता ना थोडंसं असं उचमळल्यासारखं होतं तुम्हाला आणि पोटात पण आग पडली होती, त्यामुळं ना थोडासा चहा आणि दोन बिस्किटं खाल्ली ना तर बरं वाटतं. आणि जोपर्यंत मग नाश्ता वगैरे तयार होतो तोपर्यंत तेवढाच म्हणजे आधार होतो पोटाला.
आणि आता इथे सुरुवात केली आहे मी नाश्ता बनवण्याची. तर हे जे हिरवं मूग आहे ना, हे रात्रभर भिजवलेलं होतं आणि त्यानंतर आता इथे ना मी दोन पाण्याने त्याला धुवून घेतलं चांगलं. आणि त्यानंतर आता इथे जारमध्ये मूग घेतलं, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि थोडंसं ना अद्रक टाकलं. तर त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरा टाकला. तर आता हे सगळं ना व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे ना मग मी दोन बॅचमध्ये वाटलं, कारण की जार छोटं होतं. आणि हे वाटत असताना ना थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं, म्हणजे एकदम बारीक पेस्ट तयार होते. पण जास्ती पाणी नाही टाकायचं, कारण की मग डोसा बिघडतो. तर इथे बघा हे अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता हे सगळं ना एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ना खूप छान आणि टेस्टी डोसे होतात याच्याने. तसं तर ना अख्खं मूग साहेबांनी ना चुकून आणलं होतं, त्यांना मी मटकी आणायला सांगितली होती, तर त्यांनी अख्खं मूग आणलं होतं. तर हे अख्खं मूग ना आता भाजी वगैरे बनवली तर कोणी खाणार नाही, त्यामुळं मग मी हे अशी आयडिया केली आणि डोसे बनवून मुलांना दिले तर मुलांना खूप आवडले ते डोसे. त्यामुळं आता हे मूग जे आहे ना ते मला असंच डोसे वगैरे बनवूनच संपवावं लागेल. तर आता इथे ना वैभव पण उठला होता, तर त्याच्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं आणि त्यानंतर इथे डोसे बनवायला आता घेतलेले आहेत. आणि हे ना डोसा बनवणं हे नॉर्मल डोसा बनवण्यापेक्षा खूप सोपं आहे. खूप साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने हा डोसा तयार होतो. आणि याच्यामध्ये ना मिरची, लसूण, अद्रक, जिरे वगैरे असल्यामुळे ना याची टेस्ट जी आहे ती एकदम छान होते. तर एकदा हा डोसा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. म्हणजे टोमॅटो कॅचअप वगैरे किंवा ग्रीन चटणी वगैरे असेल ना तर त्याच्यासोबत खूप टेस्टी लागतो. तर आता माझ्या घरामध्ये टोमॅटो कॅचअप होता, तर मी वैभवला टोमॅटो कॅचअपसोबतच हा डोसा दिला. तर आता बघा एकदम झटपट पद्धतीने हा डोसा तयार झालेला आहे. आणि हे बघा एकदम इझी एकदम निघतो हा डोसा, चिटकलेला जो असतो ना तो एकदम इझी पद्धतीने निघतो आणि खूप क्रिस्पी आणि खूप टेस्टी लागतो. पण हां, गरम गरमच डोसा खावा लागतो, कारण की एकदाशी थंड झाला ना मग त्याची टेस्ट जी आहे ती बिघडते. त्यामुळं गरमागरमच हे डोसे छान लागतात एकदम. तर हा डोसा जेव्हा मी ताटामध्ये ठेवत होते तेव्हा बघा एकदम क्रिस्पी असल्यामुळे ना <laughs> तो तुटला. आणि आता इथे वैभवचा नाश्ता वगैरे झाला की त्याची तयारी वगैरे होईल आणि तो निघेल त्याच्या शाळेमध्ये.
का ध्यान सी यून पर जाता है। उसे लगता है कि सी यून तो सीधा साधा है, मजाक उड़ाना आसान होगा, लेकिन सी यून वो लड़का नहीं है जो किसी के सामने झुक जाए। उल्टा वो योंगबिन को आंखों में आंखें डालकर बोलता है, जरा संभल कर।
छान आहे. तर आता वैभवने छान म्हणलं तर मग अनुष्कासुद्धा त्याला टेस्ट करून बघेलच नक्की, कारण की नवीन काहीतरी बनवलं ना तर माझी मुलं खूप विचार करतात टेस्ट करण्यासाठी सुद्धा. तर एकाला आवडलं तर आता दुसरं नक्की ट्राय करून बघेल त्याला. तर मी असंच गरमागरम डोसे सर्व करत होते आणि बाकी हे जे बनवलेले आहेत हे थंड डोसे हे मी खाईन आणि मुलांना गरम गरम बनवून देईन. तर इथे वैभवदादाला तर खूप आवडलं होतं, त्यामुळे त्यांनी ना तुपाची चपाती बाजूला ठेवली आणि डोसेच खात होता तो. तर अशा प्रकारे ना मी वेळेच्या आधी माझी सगळी कामं आवरून घेते. क्लिनिंगची पण कामं झालेत, वैभवचा डब्बा पण तयार झाला आहे, वैभवचा नाश्ता पण झाला आहे आणि आता मग याच्या पुढचा जो टाईम आहे तो यूट्यूबसाठी असतो माझा. तर बारा वाजेपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करत असते, त्यामुळं ना थोडंसं साडेनऊ दहा वाजेपर्यंत जर यूट्यूबचं काम स्टार्ट केलं एडिटिंग करायला तर बारा वाजेपर्यंत अपलोड करता येतो व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तू पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.